नमस्कार, के जे न्यूज इंडिया चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. आजच्या ठळक बातम्या. दर महिन्याप्रमाणेही या महिन्यातही मोहम्मदबी इस्लामिक केंद्र धनुबाग नालासोपारा पूर्वेतर्फे वितरण समारंभ आयोजित करण्यात आले होते. नालासोपारा येथे दर महिन्याच्या या महिन्यातही मोहम्मदबी इस्लामिक केंद्र धनुबाग नालासोपारा पूर्व तर्फे वितरण समारंभ आयोजित करण्यात आले होता. या यामध्ये प्रमुख सहयोगी हाजी ओबेद शेख, मिर्झा अस्लम बेग, शफीउल्ला खान, सलीम शेख आणि सलीम कलीमुल्ला खान यांच्या हस्ते बेचाळीस लोकांना रेशन किट आणि ब्लँकेट देण्यात आले. कराम कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे हबीबा पटेल, पंकज पटेल, डॉक्टर जबिउल्ला खान होते. मोहिमेच्या प्रारंभी हाजी ओबेद शेख यांनी पाहुण्यांना शाल व पुच्छ पुच्छ पुष्पगुच्छ प्रदान केले. सत्कार कार्यक्रमानंतर आदिवासी व मुस्लिम समाजातील लोकांना श्री पंकज पाटील, श्री हबीब पटेल आणि हाजी ओबेद शेख यांच्या हस्ते रेशन किट व ब्लँकेट देण्यात आले. कामाच्या शेवटी श्री हबीब पटेल यांनी त्यांना मदत केलेल्या आणि आलेल्या सर्व लोकांचे आभार व्यक्त करण्यात आले. के जे न्यूज इंडिया जिल्हा प्रतिनिधी ए अब्दुल्ला.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.